केलं.
हो, तर हर हर महादेव भावांनो, समध्यांना हर हर महादेव. लाईव्हला या समजन. आज लाख वरच्या रानात आलो या आणि 7 लाख वरच्या रानामध्ये फवारणी चालू या. तर एका वडील आणि मी सल्लाग आम्ही दोघं आता फवारणी करायला चालू या. तुम्हाला दाखवतो आपली मका बिका समजा दाखवतो. तर फटाफट समजी लाईव्हला या, दनादन लाईव्हला या समजन. चला तुम्हाला समजा गोष्टी दाखवतो. तर ही हो का, ही आपलं शेत आहे आणि आपल्या शेतीमध्ये सल्लाग फवारणी चालू आहे सल्लाग आता. ही बघा, हो का, फवारा मोठा होत नाही का अजून?
नाही एवढं त्याचं.
ही भाजी आहे ना हो खायची, ही खायची भाजी का नाही?
हा, फवारली तिला कशाला ते जळून जाते आता.
खात नाही ती काय भाजी मग आता?
हा हा, फवारली आता त्याला कोण करायचं आणि कोण नाही.
अरे ही भाजी लय भारी लागते राव खायला. मग आता धुवून जाणार नाही काय खायला?
हा हा हा, आता टिंचर मारली त्याच्यावर जळून जाणार.
तर भावांनो, या समजी लाईव्हला सदलाक आता आपल्या रानामध्ये फवारणी चालू या. तर फवारणीच्या टायमिंगला म्हणलं समध्या संग थोडं लाईव्हला जावं, थोडं समध्या संग बोलावा. हाय हाय भाऊ, हाय भाऊ, हर हर महादेव. फक्त मराठीमध्ये कमेंट करा, तुमच्या भावाला मराठीमध्ये कमेंट करा, इंग्रजी समजणार नाही. आणि ह्या बघा, एक शेतकरी कसं रान फवारून घेतो आपल्या. बघा हेवा समजा फवारणी झाली बघा, समजा बघा फवारा जेव्हा बघल तिकडं आपलंच रान आहे समजा, <laughs> बघल तिकडं आपलंच आहे समजा. हे दादा फवार देत आहे, तुम्हाला दाखवतो मी. लईच ओले झालं या, टेंजर फवारतोय आम्ही, टेंजर. ठेवा वडील फवारून घेतले त्या. जेवण झालंय, जेवण झालंय समजा, माझं जेवण झालंय. नमस्कार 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 समजायला. फवारण्या चालू आहे रानामध्ये, म्हणलं लाईव्हला यावं म्हणलं. रामकृष्ण हरी पांडुरंग वासुदेव नारायणा. बघा रे समधी लाईव्हला आलो. वडील फवार येते पाठीमागे लयच.
तिथं लई जण मका ताट आली बघ.
हा इथं बुरकान टाकली होती ना आपण?
मका लई ताट झाली. ते जनावराला किती घालायला मला पण दाट झालेली आहे.
नाही मग इथं आपण बुरकान टाकली होती का नाही?
हा, बोरखांडाची मका आहे ही.
लय आली तरी पण का नाही?
या मका काढली तरी खोऱ्याने पाणी खायला नाही खाल्लं.
इथं माझं वडील येतं फोरून घ्यायला चालू इथं. आज लय जण युट्यूबला लाईव्ह लावलोय. होय राव भाऊ, लय जण लाईव्ह लावलोय युट्यूबला. काय सांगायचं तुम्हाला राव, वेळ भेटत नाही, कारण की इतकं जास्त कामाचा लोड असतो ना माझ्या पाठीमागे. बघा, शेतकरी म्हणलं की कामाचा लोड असतोय, त्यातमध्ये आपली शेती ही एकमेव आहे, एक नंबर शेती आपली. हे बघा बघून घ्या.
समध्यांचा प्रश्न एकच आहे, गणा भाऊ पुढला दौरा कधी आहे तुमचा? पुढला दौरा कधी आहे? तर पुढचा दौरा होईल तर लवकरच. जर थोडे दिवस आलोय आता मला थोडा आराम करू द्या नॉर्मल साक. तर आता मी 2 मिनटं बसतो, तुम्हाला समध्यांच्या कमेंट वाचत रानामध्ये. हा असं जरा आता बसलोय बघा खाली रानात. हा पुढचा दौरा कधी आहे? तर पुढच्या दौऱ्याला अजून भरपूर टाइम आहे मला. पुढच्या दौऱ्याला अजून टाइम आहे हा. तरी अजून भरपूर म्हणलं तरी एक 15-20 दिवस तरी टाइम आहे अजून पुढल्या दौऱ्याला आपल्याला. हर हर महादेव भाऊ येत रे मराठी टॅग करून. भाऊ हिंदीत किंवा मराठीत, मराठीमध्ये कमेंट टाका, मला इंग्रजी कमेंट कळत नाही, इंग्रजी मग कमेंट कळत नाही मला. अवतार बेकार आहे लय, अवतारच लय भयंकर बेकार आहे माझा. मराठीत टाईप करून बोला भावांनो. आयो फवारणी चालू होत्या, परत नंतर ना रानात खाली उसाला ही करायला चालू आहे अजून, काय म्हणजे ते अजून हे ड्रिपा खाली घ्यायला चालू होत्या रानामधल्या. भरपूर कामं चालू होती, बेदम बेदम कामं चालू होती, बेदम. रुद्राक्ष, रुद्राक्ष आहेत अजून. रुद्राक्ष कोणाला पाहिजे का? रुद्राक्ष आहेत माझ्याकडे अजून, काय अडचण नाही. व्हिडिओ खूप भारी असतात दादा, धन्यवाद भाऊ. कुठे आहे दादा तुमचा दादा? सदला बसलाय रानामध्ये, रानात काम चालू आहे का रान ही भाऊ का रान तो का वडील तिकडे फवारणी चालू द्या. फवारणं ही समजा रान शेती एकदम आपण स्वतः करतो असं काय ते. काय काय कमेंट आले ते. आता कुठे आहे? आता घरीच आहे मी. खूप भारी व्हिडिओ असतात. आराम पण पाहिजे, 2-3 महिने बाहेर असतो त्यामुळे आराम करत मस्त. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आराम गरजेचं आहे हो लय. जेव्हा तुम्ही लय जास्त ट्रॅव्हलिंग करून घरी येता ना, ते, म्हणजे 1-1.5 वर्ष किंवा म्हणा तुम्ही ट्रॅव्हलिंग केलं ना तर तुम्हाला 2 महिन्याची रेस्ट तरी पाहिजेच. मला येऊन 20-25 दिवस झाले असतील, मला 25 दिवस झाले असतील, 20-25 दिवस झाले असतील घरी येऊन मला. आज काय मी मला वाटतं चुकीच्या टायमिंगला आलो आहे बहुतेक लाईव्हला, कारण की बरीच नाही ती अजून आली लाईव्हला. हाय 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 समध्यांना हाय. सबस्क्राईब करून घ्या आपल्या भावाला, सबस्क्राईब सबस्क्राईब घ्या करून सबस्क्राईब. जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून. नाही नाही झालं झालं जेवण झालंय, जेवण झालंय मस्त, मध्ये काय अडचण नाही.
अजून एक महिना थांबू, बघू, थांबू मग जा. बर बर बर. आज भावना आता मी लाईव्ह बंद करतो. 6 मिनटं लाईव्ह आलो, फक्त 6 मिनटं. मला वाटलं भरपूर नाही तिले, पण लई जण नाही ते आले लाईव्हला. टायमिंग चुकीचं आहे बहुतेक वाटतंय, माझं डोळं पण दुखायला लागले जरा. हर हर महादेव.